जवळजवळ या ठिकाणी एक हजार बैलगाडी मालकाने सहभाग नोंदवला आणि त्यातील या ठिकाणी दोन बैलगाडी मालक सेमीला पात्र झाले आणि त्यातील दहा बैलगाडी मालक आता फायनल ला पात्र होणार आणि त्यातून एकच जनतेच्या मनातील हिंद केसरीचा मान करी काही वेळामध्ये पाहायला मिळणार आहे पहिला डावेला भुंगा आणि चिमण्या दुसरा सेमी वाया

खेल स्वदेश सावलं लढत झाली त्याच्यात पण पालटे झाले दुसरे काय घरण आहे या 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 बाहेर हय गावाले आजिबात स्क्रीनवर निकाल घेऊ नका स्क्रीनवर निकाल अजिबात दाखवू नका से मी तीन सुट्टू आहे शेवटला ठीक आहे आणि हा सेमीचा निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवला जातो आहे सेमीचा निकाल शेवट नकाऊ नका लावणार अजिबात घ्यायचा हा मोबाईल बरे सापडला तुम्हाला बघा उल सांगा वळवा तिसरा ग्यास पण बाहेर सगळे बैलगाडीच क्षेत्र इथं कधी काही पण घडू शकत त्या खेळाचं नाव आहे बैलगाडी शर्य तिघा घडत झाली अलीकडे शेरा पाहला मधी मथूर पाहला पलीकडे बकासूर पाहला तिसरा